खोबरेल तेल तुमच्या त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर आहे हे तुम्हाला माहिती आहे का? खोबरेल तेलाचा त्वचेसाठी योग्य वापर कसा करावा याची माहिती तुम्ही घेतली आहे का? नसेल माहिती तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आज मी तुमच्यासोबत खोबरेल तेलाचा वापर त्वचेवर कसा करायचा हे शेअर करणार आहे. खोबरेल तेल तुमच्या केसांसाठी जितकं फायदेशीर असतं तितकंच ते तुमच्या त्वचेसाठी सुद्धा उपयुक्त ठरतं. एकतर खोबरेल तेलाचे साईड इफेक्ट्स असे नाही आहेत, प्लस हा पर्याय खूप स्वस्त आहे आणि याचे रिझल्टसुद्धा अमेझिंग आहेत. पण खोबरेल तेल वापरताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की खोबरेल तेल चेहऱ्यावर वापरताना तुम्हाला पॅराशूट किंवा बाजारात केसांसाठी जे खोबरेल तेल मिळतं ते वापरायचं नाही आहे. त्याने तुमच्या त्वचेचे पोर्स असतात ना ते ब्लॉक होऊ शकतात आणि त्यामुळे तुम्हाला पिंपल्स येऊ शकतात, प्लस तुमची त्वचासुद्धा खराब होऊ शकते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पॅराशूट ऑइल तर आम्ही वर्षानुवर्ष वापरतोय, मग दुसरं कोणतं खोबरेल तेल वापरायचं, बरोबर? तर एक्स्ट्रा व्हर्जिन कोकोनट ऑइल बाजारात मिळतं, ते तुम्ही तुमच्या स्किनसाठी वापरू शकता. आता एक्स्ट्रा व्हर्जिन ऑइल म्हणजे काय? तर एक्स्ट्रा व्हर्जिन ऑइल म्हणजे असं ऑइल ज्यावर नैसर्गिकरित्या प्रक्रिया केली जाते. हे जे तेल आहे ना ते केमिकल फ्री असतं आणि नारळाच्या दुधापासून तयार केलं जातं. त्यामुळे एक्स्ट्रा व्हर्जिन कोकोनट ऑइल तुमच्या त्वचेसाठी आणि तुमच्या केसांसाठी उत्तम ठरतं. आता त्वचेसाठी नेमकं कोणतं खोबरेल तेल वापरायचं हे तर आपण जाणून घेतलंय, राईट? आता त्वचेवर खोबरेल तेल वापरण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आपण जाणून घेऊया. सो तुम्हाला जर डार्क सर्कल्स असतील तर तुमचे डार्क सर्कल्स घालवण्यासाठी सुद्धा खोबरेल तेल फार उपयुक्त ठरतं. सो तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपण्याच्या आधी तुमच्या बोटांवरती थोडंसं 2 ते 3 थेंब खोबरेल तेलाचे घ्यायचे, थोडंसं हातांवरती घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ते तेल तुमच्या बोटांवरती घेऊन तुम्हाला सिम्पली तुमच्या डोळ्यांच्या बाजूला मसाज करायचा आहे. That's it. So तुमच्या डोळ्यांच्या भोवती तुम्हाला खोबरेल तेलाने 2 ते 3 मिनिटासाठी जसा मी आता व्हिडिओमध्ये मसाज करते तसा करायचा आहे. आणि मसाज करताना करंगीच्या जे बाजूचं बोट असतं, ज्याला आपण रिंग फिंगर बोलतो, त्याने तुम्हाला मसाज करायचा आहे. याने तुमच्या डोळ्यांची जी स्किन असते, डोळ्यांच्या भोवतीची जी स्किन असते ती खूप सेन्सिटिव्ह आणि पातळ असते. सो या बोटाने त्याला कमी प्रेशर पडतं. सो या बोटाने त्याला व्यवस्थित तुम्हाला मसाज करून घ्यायचा आहे. सो रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला हा मसाज करायचा आहे. रात्रभर ते तेल डोळ्यांच्या भोवती तसंच ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यावर तुम्ही नॉर्मली जसा फेस वॉश करता तसा फेस वॉश करताना तुमचा चेहरा धुवून टाकायचा आहे. सो ऑटोमॅटिकली ते तेलसुद्धा निघून जाईल. तुमचे डार्क सर्कल्स घालवण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर कसा करायचा आहे हे तर आपण जाणून घेतलंय. आता खोबरेल तेल तुमच्या लिप्सला मॉइश्चराईज करण्यासाठी सुद्धा फार उपयुक्त ठरतं. सो तुम्ही तुमच्या लिप बामच्या जागी खोबरेल तेलाचा वापरसुद्धा करू शकता. सो तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी थोडंसं तेल घ्यायचं आहे एकदम 1 ते 2 थेंबच घ्यायचे आणि ते तुमच्या लिप्सला तुम्ही जसा लिप बाम लावता तसं लावून घ्यायचं आहे. And that's it. Lip balm म्हणून पण खोबरेल तेल फार उपयुक्त ठरतं. तुमच्या लिप्सला हे खूप छान प्रकारे मॉइश्चराईज करतं. अगदी बाजारातले जे महागडे लिप बाम तुम्हाला मिळतात त्याच्यासारखंच हे तुमच्या लिप्सला मॉइश्चराईज करतं. त्याचबरोबर तुमचे लिप्स जर खूप जास्त प्रमाणात ड्राय पडत असतील तर त्यांचा ड्रायनेससुद्धा खोबरेल तेलाने कमी होतो. प्लस तुमचे लिप्स जर काळे पडले असतील तर तुमच्या लिप्सचं पिगमेंटेशन कमी करण्यासाठी सुद्धा खोबरेल तेल फार उपयुक्त आहे. सो रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही लिप्सला खोबरेल तेल लावून झोपला तर तुमच्या ओठांना याचा खूप छान फरक दिसणार आहे. सो आता डार्क सर्कलसाठी खोबरेल तेलाचा वापर कसा करायचा, तुमच्या लिप्सला मॉइश्चराईज करण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर कसा करायचा हे तर आपण जाणून घेतलं आहे. आता यानंतर खोबरेल तेल तुमच्या फेसला मॉइश्चराईज करण्यासाठी सुद्धा उत्तम ठरतं. सो तुम्ही काय करू शकता, तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्ही खोबरेल तेलाचे 5 ते 6 थेंब तुमच्या चेहऱ्यावरती लावून तुमच्या चेहऱ्याला 2 ते 3 मिनटं मसाज करू शकता आणि रात्रभर ते तुमच्या चेहऱ्यावरती ठेवू शकता. पण डायरेक्ट तुम्ही खोबरेल तेल लावताय तर तुमची स्किन ड्राय असेल तरच लावा. पण जर तुमची स्किन ऑइली असेल किंवा कॉम्बिनेशन असेल तर मी जी तुम्हाला पद्धत सांगते त्या पद्धतीने तुम्ही खोबरेल तेल तुमच्या चेहऱ्यावरती लावू शकता. सो येस, ती पद्धत काय आहे ते जाणून घेऊया. सो तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे. सो इथे मी हातांवरती थोडंसं ॲलोवेरा जेल घेतलं आहे आणि त्यामध्ये मी 2 थेंब खोबरेल तेलाचे मिक्स करते आहे. 2 तेल खोबरेल तेलाचे मिक्स करून ते तुम्हाला असं हातांवरती थोडंसं रब करून चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. आता तुमची जर स्किन खूप जास्त प्रमाणात ऑइली असेल तर हे जे मी मॉइश्चरायझर सांगितलं ते रोजच्या रोज करू नका. आठवड्यातून एकदा किंवा मॅक्झिमम दोनदा तुम्ही हे तुमच्या चेहऱ्यावरती करू शकता, कारण ऑइली स्किनला याचे दुष्परिणाम होऊ शकतात जर जास्त वापर केला तर. सो जास्त प्रमाणात तुमची जर स्किन ऑइली असेल तर एकदा किंवा मॅक्झिमम दोनदा तुम्ही करू शकता. तुमची जर स्किन ड्राय असेल तर मग तुम्ही डायरेक्ट खोबरेल तेल लावू शकता किंवा हे जे मी तुम्हाला मॉइश्चरायझर सांगितलं ते तुम्ही रोजच्या रोजसुद्धा लावू शकता. सो येस, सो खोबरेल तेल हे तुमचा मेकअप रिमूव्ह करण्यासाठी पण अमेझिंग आहे. सो तुम्ही काय करू शकता, बाजारातून जे तुम्ही महागडे मेकअप रिमूव्हर्स आणतात ना त्याच्या जागी तुम्ही खोबरेल तेलाचा वापर तुमचा मेकअप रिमूव्ह करण्यासाठी इझिली करू शकता. सो तुम्हाला काय करायचं आहे, टिश्यू पेपर किंवा एखादा कॉटन पॅड घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं खोबरेल तेल करायचं आहे किंवा तुम्ही चेहऱ्यावरती पण खोबरेल तेल लावू शकता आणि त्याने तुम्हाला तुमचा मेकअप रिमूव्ह करायचा आहे.
Like this. खोबरेल तेलाने इझिली मेकअप रिमूव्ह होतो आणि व्यवस्थित मेकअप रिमूव्ह होतो. म्हणजे बाजारातले जसे मेकअप रिमूव्हर्स तुमचा मेकअप व्यवस्थित काढतात, तसं खोबरेल तेलाने सुद्धा तुमचा मेकअप व्यवस्थित रिमूव्ह होतो. सो येस, आत्तापर्यंत आपण पाहिलं की तुमचे जर डार्क सर्कल्स असतील तर ते घालवण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर कसा करावा, त्याचबरोबर तुमच्या लिप्सला आणि तुमच्या फेसला मॉइश्चराईज करण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर कसा करावा, प्लस तुमचा मेकअप रिमूव्ह करण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर कसा करावा. आता आपण पाहणार आहोत की तुमची स्किन जर खूप जास्त डल आणि डिहायड्रेटेड असेल, प्लस तुमची स्किन खूप जास्त ड्राय असेल, तुमच्या स्किनवरती खूप ड्राय पॅचेस असतील, तर मग खोबरेल तेलाच्या वापराने तुमच्या स्किनला मस्त मॉइश्चराइज कसं बनवायचं. सो यासाठी मी तुमच्यासोबत खोबरेल तेलाने तयार होणारा एक खूप छान फेस पॅक शेअर करणार आहे. सो हा फेस पॅक कसा तयार करायचा ते पाहूयात. सो हा फेस पॅक बनवण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला 1 चमचा मध घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 थेंब खोबरेल तेलाचे टाकायचे आहे. आता या दोन्ही इन्ग्रेडियंट्सना मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पॅकला थोडंसं पातळ करण्यासाठी आणि इझिली अप्लाय व्हावं यासाठी यामध्ये थोडंसं रोज वॉटरसुद्धा मी मिक्स करते, म्हणजेच गुलाब पाणी, आणि याला मिक्स करून घेते. सो मिक्स करून झाल्यावरती हे मिश्रण चेहऱ्यावरती अप्लाय करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही काय करू शकता, जिथे जिथे तुमची स्किन जास्त प्रमाणात ड्राय पडते आहे, तुम्हाला ड्राय पॅचेस येत आहेत, तिथे तिथे तुम्ही हे पॅक अप्लाय करू शकता. सो हा पॅक संपूर्ण चेहऱ्यावरती लावून झाल्यावरती तुम्हाला फक्त 10 मिनटं हा पॅक चेहऱ्यावरती ठेवायचा आहे आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. सो तुम्ही काय करू शकता, चेहरा धुण्यासाठी कोमट पाणीसुद्धा वापरू शकता, म्हणजे जे तेल आपण लावलं होतं चेहऱ्यावरती ते थोडं इझिली निघून जाईल. आणि रात्री झोपण्यापूर्वी हा पॅक तुम्ही लावा, म्हणजे सकाळी उठल्यावरती तुम्ही तुमचा चेहरा फेसवॉशने वगैरे वॉश करू शकता. कारण जर तुम्ही दिवसा हा पॅक लावताय तर तुमचा चेहरा खूप जास्त प्रमाणात तेलकट पडू शकतो. सो मेक शुअर करा की तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी हा पॅक लावताय. सो येस, सो येस, खोबरेल तेलाचा चेहऱ्यावर वापर कसा करायचा हे तर आपण जाणून घेतलंय. सो मी या व्हिडिओमध्ये ज्या तुम्हाला टिप्स दिल्या किंवा खोबरेल तेल वापरण्याच्या वेगवेगळ्या ज्या पद्धती सांगितल्या त्या तुम्ही घरच्या घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला याचा रिझल्ट कसा मिळाला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओज पाहायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मी त्या पर्टिक्युलर टॉपिकवर नक्की व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. त्याचसोबत हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.